भगवान शिव माता पार्वतीला सांगतात की जसे कर्म कराल तसेच फळ प्राप्त होईल. ही म्हण आपण आपल्या जीवनात खूप वेळा ऐकली असेल, पण खरंच तुम्ही मनापासून मानता का की चांगल्या कर्मांचे फळ चांगलेच मिळते? आतून कोणताही स्पष्ट उत्तर येत नसेल ना? कारण आपण आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक पाहतो जे आयुष्यभर चांगली कर्मे करत राहतात, पण तरीही त्यांना चांगली फळे मिळत नाहीत. एक तरुण मेहनत करतो एखाद्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी, पण त्या परीक्षेच्या निकालात त्याला निराशासुद्धा हाती लागते. त्यामुळे हेच सिद्ध होते की ज्यांनी असे म्हटले आहे की चांगल्या कर्मांचे फळ चांगलेच असते, तर कदाचित ते महापुरुष चुकीचे होते किंवा आपण कर्मांचे हिशोब समजू शकत नाही. पण चिंता करू नका, कारण आजची कहाणी ऐकल्यानंतर कर्मांबद्दल तुमची विचारसरणी, तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे स्पष्ट होईल. कहाणी शेवटपर्यंत नक्की ऐका, तेव्हाच तुम्ही योग्य प्रकारे समजू शकाल. पूर्वीच्या काळात एका गावात मोहन आणि मधुकर नावाचे दोन भाऊ राहायचे. संपूर्ण गावाला माहीत होते की ते दोघे म्हणायला भाऊ होते, पण त्यांच्यात भावासारखे प्रेम नव्हते. मोहन मोठा होता आणि मधुकरपेक्षा तो खूपच चतुर आणि हुशार होता. त्याने मधुकरच्या वाट्याला आलेली शेती आणि जमीन स्वतःच्या ताब्यात घेतली होती. त्यामुळे मधुकरच्या कुटुंबाला मोठ्या यातनांचे दिवस सोसावे लागत होते. मधुकरची पत्नी अनेकदा आजारी राहत असे आणि त्याच्याकडे तिच्या उपचारासाठी आवश्यक पैसेही नव्हते. पण आपल्या भावाच्या उलट मधुकर खूपच शांत आणि संयमी स्वभावाचा माणूस होता. तो कधीही कोणाच्या वाईटाचा विचार करत नसे, पण तरीही त्याच्या मनात सतत हा प्रश्न येत असे की मी कोणाचेही वाईट करत नाही, कोणाबद्दल वाईट विचारही करत नाही, तरीही माझ्यासोबत असे का होते? माझी पत्नी नेहमी आजारी का असते? माझ्याकडे एवढेही धन नाही की मी माझे जीवन व्यवस्थित चालवू शकेन. मला माझ्या कर्मांचे फळ का मिळत नाही? आणि माझा भाऊ इतका धूर्त आणि चतुर असूनही कायम मजेत कसा असतो? त्याला तर कोणतीही अडचण येत नाही. तो विचार करू लागला की कदाचित वाईट कर्मांचे फळ चांगले मिळते आणि चांगल्या कर्मांचे फळ चांगले मिळत नाही. हळूहळू ही शंका त्याच्या मनात घर करू लागली. त्या गावापासून काही अंतरावर एक संन्यासी आपल्या कुटीत राहायचा. जेव्हा तो संन्यासी गावात भिक्षा मागण्यासाठी यायचा, तेव्हा तो नेहमी एकच गोष्ट म्हणायचा, जे तू केलेस ते तुझ्या वाट्याचे आणि जे मी केले ते माझ्या वाट्याचे. मधुकरला या वाक्याचा अर्थ कधीच समजला नाही. एक दिवस जेव्हा तो खोल विचारात गढलेला होता, तेव्हा त्याच्या कानांमध्ये हेच शब्द पुन्हा पडले, जे तू केलेस ते तुझ्या वाट्याचे आणि जे मी केले ते माझ्या वाट्याचे. हे शब्द ऐकताच मधुकर चिडून उठला. त्याने संतापाने त्या संन्याशाला विचारले, हे महात्मा, तुम्ही नेहमी हाच मंत्र जपता ज्याचा काहीही अर्थ नाही. जर तुमचे बोलणे सत्य असते तर मी आयुष्यात चांगली कर्मे करत आलो आहे, त्यामुळे माझ्या वाट्याला तर फक्त चांगलेच कर्म यायला हवे होते आणि चांगलेच फळ मिळायला हवे होते. पण मला तर काहीही चांगले फळ मिळाले नाही. माझी पत्नी नेहमी आजारी असते, आमच्याकडे खाण्यासाठीही पैसे नसतात. संन्याशाने अत्यंत शांत स्वरात उत्तर दिले, असे वाटते बेटा की परिस्थितींनी तुला हरवले आहे.
कठीण काळाने तुझ्या विचारांवर खोल परिणाम केला आहे. वाईट परिस्थितीने तुझे संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकले आहे. तुला फक्त काम करत राहायचे आहे. आज संध्याकाळी काही फळे घेऊन माझ्या आश्रमात ये, मग मी तुझे सगळे प्रश्न सोडवून देईन. हे म्हणताच संन्यासी आपले भिक्षापात्र घेऊन पुढच्या घराकडे निघून गेला. संध्याकाळी मधुकरने काही फळे विकत घेतली आणि गावापासून दूर त्या संन्याशाच्या कुटीकडे निघाला. जसे जसे तो त्या वाटेवर पुढे जात होता, त्याला अतूट शांती जाणवू लागली. कारण तो रस्ता गावापासून दूर होता, त्यामुळे तिथे कोणतीही गडबड नव्हती. फक्त वाटेत इथे तिथे काही लंगूर आणि माकडे दिसत होती. मधुकरच्या मनात विचार आला की काही फळे या माकडांना आणि लंगुरांना खायला द्यावीत. पण लगेच त्याला आठवले की जर मी फळे घेऊन संन्याशाकडे गेलो नाही तर मला माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार नाहीत. त्यामुळे तो माकडांपासून फळे वाचवत त्या संन्याशाच्या कुटीपर्यंत पोहोचला. जसेच मधुकर त्या कुटीत पोहोचला तसे संन्यासी बोलून गेला, जर तुझ्या मनात होते तर हे फळ माकडांना का नाही the less? हे ऐकून मधुकर आश्चर्यचकित झाला. संन्याशाला कसे कळले की त्याच्या मनात माकडांना फळ खाऊ घालण्याची इच्छा निर्माण झाली होती? त्याने विचारले, महात्मा, तुम्हाला कसे कळले की मी माकडांना फळ खायला देऊ इच्छित होतो? संन्याशाने अत्यंत शांत स्वरात सांगितले, महत्त्वाचे हे नाही की मला कसे कळले. आम्ही संन्यासी आहोत, प्रत्येकाच्या मनातील गोष्टी वाचतो. महत्त्वाची गोष्ट ही आहे की जसे वासरू हजारो गायींच्या गर्दीत आपल्या आईला शोधून काढते, तसेच कर्म देखील आपल्या कर्त्याला शोधून काढते. हे कर्म माझ्या हातूनच घडणार होते. हे बोलून संन्याशाने त्याच्या हातातून फळे घेतली आणि माकडांना खायला दिली. मधुकरला या गोष्टीचा अर्थ समजला नाही, म्हणून त्याने संन्याशाला विचारले, महात्मा, मी तुमच्या बोलण्याचा अर्थ समजू शकलो नाही. कृपया करून या अज्ञानी माणसाला याचा अर्थ समजावून सांगण्याची कृपा करा. संन्याशाने अत्यंत शांत स्वरात बोलायला सुरुवात केली, बाळा, माणसाला नेहमी असे वाटते की तोच सर्व काही करतो, तोच सर्व काही घडवतो आणि तोच कर्म करतो. पण समजून घेण्यासारखी गोष्ट ही आहे की कर्म स्वतःचा आपला कर्ता निवडतात, तुम्ही कर्माची निवड करत नाही. जर तुम्ही एखाद्या कर्मासाठी पात्र असाल तर हजारो लोकांमधून ते कर्म स्वतःहून तुम्हाला शोधून काढेल. म्हणूनच पात्र होण्यावर लक्ष केंद्रित करा, केवळ कर्म करण्यावर नाही. जर तुम्ही फक्त कर्म करण्यावर लक्ष केंद्रित केले तर कधीही योग्य होऊ शकणार नाही. योग्य होण्यासाठी ज्या कर्मांची आवश्यकता असते ती आधी लहान लहान कर्मे करून सुरू करा. आणि जेव्हा तुम्ही योग्य व्हाल तेव्हा मोठे कर्म किंवा मुख्य कर्म किंवा ज्या कर्मासाठी तुम्ही निर्माण झाले आहात ते कर्म स्वतःच तुमच्याकडे चालत येईल. उदाहरणार्थ, हे माकड बघ. या माकडांनी लहान लहान कर्मे करून झाडांवर चढण्याचे, उड्या मारण्याचे कौशल्य मिळवले आणि अशाच प्रकारे लहान लहान कर्मे करत ते माझ्यापर्यंत पोहोचले आणि माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांच्याकडे त्यांचे अन्न आपोआप पोहोचले. म्हणूनच आपल्या दैनंदिन जीवनात लहान लहान कर्मे करत स्वतःला योग्य बनवत जा आणि जेव्हा तुम्ही योग्य व्हाल तेव्हा तुमच्या स्वतःच्या ध्येयाकडे तुमची वाटचाल होईल. संन्याशाने पुढे अत्यंत महत्त्वाचे वचन सांगायला सुरुवात केली. ध्यानपूर्वक ऐक.
जर तुम्ही स्वतःला योग्य बनवण्यासाठी कर्म केले नाहीत तर इतर लोकांची कर्मे देखील तुमच्यावर प्रभाव टाकू लागतील. उदाहरणार्थ, तुमची पत्नी अनेक दिवसांपासून आजारी आहे. तुम्ही नेहमीच विचार करता की मला कोणत्या कर्मांची शिक्षा मिळत आहे? पण समजून घेण्यासारखी गोष्ट ही आहे की तुमची पत्नी तिच्या स्वतःच्या कर्मांमुळे आजारी आहे, तुमच्या कर्मांमुळे नाही. तुमची कर्मे तर चांगली आहेत, पण काय माहीत, कदाचित तुमच्या पत्नीची पूर्वीची कर्मे चांगली नसतील, म्हणूनच ती आजारी पडली असेल आणि तुमच्या पत्नीच्या कर्मांमुळे तुम्हीही दुःख भोगत आहात. आणि याच्याप्रमाणे बरेच लोक त्यांच्या मुलांमुळे, त्यांच्या कुटुंबांमुळे दुःख भोगत असतात. पण जरा विचार करा, जर तुम्ही योग्य असता तर तुम्ही स्वतः तुमच्या पत्नीचे उपचार करू शकला असता, तिचा आजार बरा करू शकला असता. आणि काय माहीत, जर तुम्ही योग्य असता तर तुमचा विवाह एखाद्या दुसऱ्या स्त्रीशी झाला असता जी पूर्णतः निरोगी असती. पण तुम्ही योग्य नव्हता, म्हणूनच तुम्हाला तुमच्या पत्नीच्या कर्मांमुळे दुःख भोगावे लागत आहे. जर तुम्ही योग्य बनलात तर इतर लोकांची कर्मे तुमच्यावर परिणाम करू शकणार नाहीत. संन्याशाने मधुकरला सावध करत सांगितले, लक्षात ठेव मधुकर, तुम्हाला ते मिळत नाही जे तुम्हाला हवे असते, तर ते मिळते ज्यासाठी तुम्ही योग्य असता. म्हणूनच तुमच्या पात्रतेवर काम करा, त्यासाठी कर्म करा, पण कर्माचे फळ मिळावे म्हणून कधीही कर्म करू नका. मधुकरने संन्याशासमोर हात जोडून एक प्रश्न विचारला, महात्मा, कृपया मला हे सांगण्याची कृपा करा की मी माझी पात्रता कशी वाढवू शकतो, जेणेकरून माझे मुख्य कर्म मला स्वतःहून शोधू शकेल. संन्याशाने अत्यंत शांत स्वरात बोलायला सुरुवात केली, बाळा, यासाठी खूप सोपे उपाय असतात. सर्वात पहिला उपाय म्हणजे कर्म करून विसरत जा. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते स्वतःला योग्य बनवण्यासाठी करत असाल तर ते कर्म केल्यानंतर ते विसरून जा. हे विचार करू नका की त्यातून तुम्हाला काय मिळाले. म्हणूनच सांगितले जाते, कर्म करा पण फळाची चिंता करू नका. जर तुम्ही फळाची चिंता केली तर प्रत्यक्षात तुम्ही खरे कर्मच करत नसाल. बहुतेक वेळा मनुष्याच्या दुःखाचे हेच मोठे कारण असते. तो विचार करतो की मी चांगली कर्मे करत आहे पण मला त्याचे फळ मिळत नाही, आणि हीच वेदना त्याच्या मनाला दुःख पोहोचवत राहते, त्याला त्याच्या ध्येयापासून दूर नेत राहते. कोणतेही कर्म केल्यानंतर स्वतःचे आत्मपरीक्षण करा, पण फळाची चिंता करू नका. मधुकरने संन्याशाला विचारले, महात्मा, आम्ही स्वतःचे आत्मपरीक्षण कसे करू शकतो? संन्याशाने उत्तर दिले, बाळा, जेव्हा तुम्ही कोणतेही काम पूर्ण करता तेव्हा ते पूर्ण झाल्यानंतर स्वतःला हा प्रश्न विचारा की हे काम करत असताना माझे पूर्ण लक्ष याच कामावर होते का, की माझे लक्ष कुठेतरी दुसरीकडे भटकत होते? यामुळे तुम्ही स्वतःचे आत्मपरीक्षण करू शकाल की तुम्ही किती एकाग्रतेने हे काम केले. तुम्ही जितक्या एकाग्रतेने एखादे कर्म कराल तितकीच तुमची पात्रता वाढत जाईल. आणि जर तुम्ही फक्त काम पूर्ण करण्यासाठी कर्म करत राहिलात तर त्या कर्माने तुम्ही कधीच योग्य बनू शकणार नाही. ते कर्म पूर्ण होईल पण त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आत्मपरीक्षण अशा प्रकारे करा की तुमचे लक्ष त्या कर्मावर होते की नाही, आणि पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ते कर्म कराल तेव्हा तुमचे विचार त्याच कर्मावर केंद्रित राहतील, अन्यथा ते इतर गोष्टींमध्ये भरकटतील.
मधुकरने यावर एक प्रश्न विचारला, महात्मा, जेव्हा आपण कोणतेही कर्म करतो तेव्हा आपले मन विचारांनी भारले जाते. ते वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करू लागते. मग आपण आपल्या मनाला एका कर्मावर कसे स्थिर ठेवू शकतो? यासाठी काही उपाय आहे का? संन्याशाने यावर उत्तर देताना सांगितले, बाळा, जेव्हा तुम्ही एखादे कर्म करताना त्यात संपूर्ण भाव टाकता तेव्हा तुमचे विचार त्या कर्मावर केंद्रित राहू शकतात. संपूर्ण निष्ठा, प्रेम आणि सद्भावनेने केलेले कर्म तुमच्या विचारांना कुठेही भटकू देत नाही. विचार केवळ तेव्हाच दुसऱ्या दिशेने वाहून जातात जेव्हा तुम्ही एखादे कर्म संपूर्ण निष्ठेने करत नाही, त्यात संपूर्ण प्रेम टाकत नाही किंवा त्यात तुमचा पूर्ण भाव समाविष्ट करत नाही. जेव्हा तुम्ही या तीन गोष्टी त्या कर्मात समाविष्ट करता तेव्हा तुम्ही संपूर्णपणे त्या कर्मात सामील होता आणि तुमचे मन व बुद्धी एकाच ठिकाणी स्थिर राहतात. संन्याशाने आपले म्हणणे संपवताना सांगितले, जर कोणी मनुष्य या उपायांचा योग्य प्रकारे वापर करतो आणि त्यांचे पालन करतो तर तो कोणत्याही कर्मासाठी स्वतःला योग्य बनवू शकतो. आणि एकदा का तो योग्य बनला तर त्या वासरासारखे त्याचे कर्म त्याला आपोआप शोधून काढते. मधुकरला काही फळांच्या बदल्यात जीवनभरासाठी उपयोगी ठरेल असे ज्ञान मिळाले होते. त्याला स्पष्टता मिळाली होती. त्याच्या मनातील सर्व प्रश्न संपले होते. त्याने संन्याशाला वंदन केले आणि तिथून आपल्या घरी निघाला. रात्र झाली होती आणि रस्त्यावर अंधार दाटला होता. तो या गोष्टींचा विचार करत आपल्या घराच्या दिशेने निघाला. एकदा एक अत्यंत दुःखी मनुष्य एका महात्म्याकडे आला आणि म्हणाला, मी माझ्या जीवनात खूप दुःखी आहे. मी माझ्या पत्नीला, मुलांना आणि कुटुंबालाही आनंदी ठेवू शकत नाही. मी स्वतःसाठीही काही करू शकत नाही. कधी कधी तर मला माझे जीवन संपवावे असेही वाटते. तुम्ही इतक्या साधना करता, इतकी तपस्या करता, तर मला असा काही मार्ग सांगू शकता का ज्यामुळे मी या वाईट काळातून बाहेर पडू शकेन? माझे खूप वाईट दिवस सुरू आहेत. दोन वेळचे अन्न मिळवणेही माझ्यासाठी कठीण झाले आहे. आता तुम्हीच सांगा, अशा परिस्थितीत मी जिवंत राहू तरी कसा? माझे कुटुंब आनंदी कसे राहील? कृपया मला असा साधा मार्ग सांगा जो मी सहज समजू शकेन, कारण मी फारसा शिकलेला नाही. जर तुम्ही मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगाल तर कदाचित मी कधीच समजू शकणार नाही. हे ऐकून महात्मा हसत म्हणाले, तू एक काम करू शकतोस. माझे, त्यांनी समोर हात दाखवत सांगितले, त्या उंच डोंगरावर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जवळ मुंग्यांचे एक घर आहे जिथे हजारो मुंग्या राहतात. तुला ऐकायला थोडे विचित्र वाटेल, पण त्या मुंग्या त्या मंदिराच्या जमिनीला हानी पोहोचवतात, त्या मातीची सुपीकता नष्ट करतात, ज्यामुळे तिथे कुठलाही झाड किंवा गवत उगवत नाही. तू माझे एक काम कर, त्यानंतर मी तुझ्या प्रश्नांचे उत्तर देईन. सात दिवस दररोज त्या डोंगरावर जा आणि त्या मुंग्यांच्या घराला उद्ध्वस्त कर, ते तोडून टाक. जेव्हा कुठेही मंदिराच्या आसपास तुला मुंग्यांचे घर दिसेल तेव्हा त्याच ठिकाणी ते नष्ट करून टाक. पण लक्षात ठेव, घर तोडताना एकही मुंगी मारली गेली नाही पाहिजे. ही गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत तो युवक तिथून निघून गेला. कदाचित त्याला अजूनही समजले नव्हते की महात्मा हे असे का करायला सांगत आहेत.
ते तर त्या मुंग्यांवर अन्याय करत आहेत, त्यांचे घर उद्ध्वस्त करत आहेत, त्यांना हानी पोहोचवत आहेत. शेवटी कोणता महात्मा असे करेल? पण तरीही महात्म्यांचे ऐकत तो दुसऱ्या दिवसापासून त्या डोंगरावर जायला सुरुवात करतो. पहिल्या दिवशी जेव्हा तो डोंगरावर पोहोचतो तेव्हा तो पाहतो की खूप साऱ्या मुंग्या आपले अन्न जमा करण्यात व्यस्त आहेत. सर्व मुंग्या रांगेत चालत होत्या आणि धान्याचे छोटे छोटे दाणे उचलून आपल्या घरात साठवत होत्या. हे पाहून आधी त्या युवकाचे मन थोडे कमकुवत झाले. त्याने विचार केला, या इतक्या मेहनत करून आपले घर भरत आहेत आणि मी यांचे घर नष्ट करणार आहे, तर त्यांना किती वाईट वाटेल. पण मग त्याने महात्म्यांचे शब्द आठवत त्या मुंग्यांच्या घराला तोडायला सुरुवात केली. काही वेळातच मुंग्यांमध्ये गोंधळ उडाला. त्या इकडे तिकडे पळू लागल्या. ज्या अगोदर रांगेत चालत होत्या त्या आता विस्कटून गेल्या आणि आपले प्राण वाचवण्यासाठी पळायला लागल्या. काही वेळातच घर कोसळले आणि सगळ्या मुंग्या आपापल्या ठिकाणी लपण्यासाठी धावू लागल्या. हे करून तो युवक दुःखी मनाने घरी परत आला. त्याचे मन अस्वस्थ होते, खूप दुःखी होते, पश्चात्तापाने भरलेले होते. रात्री झोपताना त्याने विचार केला, आता तर त्या मुंग्यांचे घर उद्ध्वस्त झाले आहे, मग पुन्हा तिथे जाण्याचा काय उपयोग? आता काय फायदा? कारण महात्म्यांनी सांगितलेले कार्य मी पूर्ण केले आहे. पण काही विचार करून त्याने पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथे जाण्याचा निश्चय केला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो पुन्हा त्याच डोंगरावर पोहोचला. डोंगरावर पोहोचल्यावर तो त्या जागी जातो जिथे त्याने काल त्या मुंग्यांचे घर उद्ध्वस्त केले होते. पण हे पाहून तो आश्चर्यचकित होतो की त्या मुंग्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी आपले नवीन घर उभारले होते आणि आता त्या पुन्हा आपल्या घरासाठी सामान गोळा करण्यात व्यस्त होत्या. त्या माणसाला वाटले, या मुंग्या किती मूर्ख आहेत. त्यांना माहीत आहे की कालच त्यांचे घर येथे उद्ध्वस्त केले गेले आणि तरीही त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी नवीन घर बांधले. हे विचार करून तो हसायला गेला. पण महात्म्यांचे शब्द आठवून त्याने पुन्हा त्या मुंग्यांचे घर नष्ट करायला सुरुवात केली. पुन्हा एकदा त्या मुंग्यांमध्ये गोंधळ माजला. काही वेळातच त्या आपल्या जीवासाठी इकडे तिकडे पळू लागल्या. काही वेळातच त्यांचे घर पुन्हा नष्ट झाले. त्या युवकाने समाधानाने विचार केला, यावेळी तर मी नीट त्या घराला उद्ध्वस्त केले आहे. आता या मुंग्या येथे पुन्हा आपले घर बांधूच शकणार नाहीत. म्हणून निघण्यापूर्वी त्याने त्या घरावर थंड पाणी टाकले, जेणेकरून मुंग्या त्या जागेवर पुन्हा घर बांधू शकणार नाहीत. आणि अशा प्रकारे आपले काम पूर्ण करून तो युवक पुन्हा घरी परतला. त्या रात्री झोपण्यापूर्वी तो पुन्हा विचार करू लागला, महात्मा खरोखर योग्य कार्य करून घेत आहेत का? एखाद्याचे घर नष्ट करणे एखाद्या सिद्ध पुरुषाला शोभते का? खरंच हे महात्मा खरेच सिद्ध पुरुष असतील का? हे महात्मा मला फसवत नसतील ना? पण मग त्याने ठरवले, मी आधी माझे कार्य पूर्ण करतो, त्यानंतरच कळेल की महात्मा हे सगळे का सांगत आहेत. आणि हेच विचार करत तो झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो पुन्हा त्या डोंगराच्या दिशेने निघतो. डोंगरावर पोहोचल्यावर तो त्याच ठिकाणी जातो जिथे त्याने काल मुंग्यांचे घर उद्ध्वस्त केले होते. आणि हे पाहून आनंदी होतो की तिथे कोणतेही घर नव्हते. सर्व मुंग्या तिथून पळून गेल्या होत्या. आता त्याने विचार केला, आता मी रोज रोज येथे यायचं काय कारण?
कारण मुंग्या तर आपले घर बदलून दुसरीकडे गेल्या आहेत आणि महात्म्यांनी मला सातव्या दिवशी येण्यास सांगितले होते. पण आज तर फक्त तिसरा दिवस आहे, मग उरलेले चार दिवस पुन्हा येथे येण्याचा काय उपयोग? आणि हेच विचार करून त्याने ठरवले की तो थेट महात्म्यांकडे जाऊन त्यांना संपूर्ण गोष्ट सांगेल. जेव्हा तो परत फिरून त्या डोंगरावरून महात्म्यांच्या कुटीकडे जाऊ लागला तेव्हा अचानक त्याची नजर एका नवीन घरट्यावर पडली, जे मुंग्यांनीच तयार केले होते. म्हणजे त्या मुंग्या आता आपल्या नवीन घरात स्थायिक झाल्या होत्या. हे नवीन घर त्यांच्या जुन्या घरापासून थोड्याच अंतरावर होते. जेव्हा त्या युवकाची नजर त्या घरावर पडली तेव्हा त्याने विचार केला, कदाचित महात्म्यांना आधीच माहीत होते की या मुंग्या आपले घर येथून हलवून दुसऱ्या ठिकाणी बनवतील, म्हणूनच त्यांनी मला सातव्या दिवशी येण्यास सांगितले होते. हे विचार करून तो पुन्हा त्यांचे नवीन घर तोडण्यासाठी पोहोचतो. जेव्हा तो तिथे पोहोचतो तेव्हा त्याला दिसते की मुंग्या पुन्हा आपल्या कामात गुंतलेल्या आहेत. त्या आपले अन्न जमा करत होत्या आणि आपल्या घरात साठवत होत्या. जे जुने घर उद्ध्वस्त झाले होते त्या जागी अजूनही काही धान्याचे तुकडे होते आणि त्या मुंग्या तेथूनही धान्य गोळा करून आपल्या नवीन घरात नेत होत्या. येथे पुन्हा त्या युवकाचे मन थोडे कमकुवत झाले, कारण तो स्वतःच कमकुवत होता, स्वतःच काळाने ग्रासलेला होता. त्यामुळे त्याच्या मनात त्या मुंग्यांविषयी दयाभाव उमटू लागला. त्याला त्या मुंग्यांवर दया येऊ लागली. तो त्यांची मदत करायची इच्छा बाळगत होता, पण तो उलट त्यांना हानी पोहोचवत होता. पण महात्म्यांचे शब्द आठवून त्याने पुन्हा त्या घराला तोडण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्याने अतिशय काळजीपूर्वक कोणत्याही मुंगीला इजा न पोहोचवता त्या घराला तोडण्यास सुरुवात केली. यासाठी थोडा अधिक वेळ लागला, कारण महात्म्यांनी आधीच सांगितले होते की कोणत्याही मुंगीला नुकसान होऊ नये. त्यामुळे त्याला खूप काळजीपूर्वक त्या घरांना नष्ट करावे लागले. पण अखेर त्याने त्या घरालाही उद्ध्वस्त केले. त्या घराला नष्ट केल्यानंतर तो खूप दुःखी मनाने परत गेला. यावेळी तो आधीपेक्षा अधिक दुःखी होता, कारण त्याने त्यांचे नवीन घरही तोडले होते. तो त्या मुंग्यांना कुठेही स्थायिक होऊ देत नव्हता. आता तो स्वतःला एक शैतान किंवा दानव समजू लागला होता. पण तरीही महात्म्यांचे शब्द लक्षात ठेवून तो आपल्या घरी दुःखी मनाने परत गेला. रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा एकदा त्याने विचार केला, मी किती मोठा शैतान आहे, किती मोठा दानव आहे. जुन्या घराचे सोडा, मी या मुंग्यांना कुठेही स्थायिक होण्याची संधीच देत नाही. त्या मुंग्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील, त्या किती तिरस्कार करत असतील त्या परमात्म्याचा जो माझ्याकडून हे काम करवून घेत आहे. पण तरीही त्याने ठरवले की तो पुढच्या दिवशी पुन्हा जाईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तो पुन्हा तिथे पोहोचला. हे पाहून तो पुन्हा आश्चर्यचकित झाला की यावेळी मुंग्यांनी आणखी एका नवीन ठिकाणी आपले घर बांधले होते. त्या पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा आणि ताकदीने काम करत होत्या आणि त्या एका रात्रीत पूर्वीपेक्षा मोठे घर तयार करून पुन्हा आपल्या अन्नाच्या साठवणुकीत मग्न झाल्या होत्या. हे पाहून त्या माणसाला वाटले, या मुंग्या कोणत्या मातीच्या बनलेल्या आहेत? मी त्यांना पुन्हा पुन्हा येथून हाकलण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या पुन्हा त्याच ठिकाणी आपले घर बांधतात. यांना समजत नाही का की मी त्यांना येथे कधीही स्थायिक होऊ देणार नाही? या मुंग्या दिसायला लहान आहेत, पण तरीही त्या माझ्यासमोर हार मानत नाहीत.
खरोखर ही एक ताज्जुबाची गोष्ट आहे. यावेळी त्याने रागाच्या भरात त्या घराला उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. पण यावेळी घर उद्ध्वस्त करताना काही मुंग्या तिथेच मरण पावल्या. त्या त्याच्या पायाखाली चिरडल्या गेल्या. त्याचा राग शांत झाल्यावर आणि तो आपल्या अहंकारातून बाहेर आल्यावर त्याने पाहिले की रागाच्या भरात त्याने त्या मुंग्यांना किती मोठी हानी पोहोचवली आहे. त्याचे मन पश्चात्तापाने भरले आणि तो रडत आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागला. रात्री झोपताना त्याने विचार केला, मी या मुंग्यांवर खूप मोठा अन्याय करत आहे. आता यापेक्षा अधिक अत्याचार मी सहन करू शकत नाही. आणि हेच विचार करून पुढच्या दिवशी त्याने त्या मुंग्यांसाठी आपल्या घरातून थोडे पीठ नेण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा त्या डोंगरावर पोहोचला. आज त्याच्या मनात त्या मुंग्यांविषयी श्रद्धेचा भाव होता, दयाभाव होता. आज तो त्यांची मदत करू इच्छित होता. आणि जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा मुंग्या पुन्हा आपले नवीन घर बनवण्यात मग्न होत्या. त्याने अत्यंत करुणेने त्या मुंग्यांना आपले आणलेले पीठ खायला दिले आणि पुढील तीन दिवस तो हेच करत राहिला. तो रोज सकाळी जात असे आणि त्या मुंग्यांना आपल्या हाताने पीठ खाऊ घालत असे. सातव्या दिवशी तो युवक महात्म्यांच्या कुटीत पोहोचला आणि हात जोडून म्हणाला, हे महात्माजी, मला क्षमा करा. मी त्या मुंग्यांचे घर उद्ध्वस्त करण्याचा खूप प्रयत्न केला. मी त्यांचे घर चार चार वेळा तोडले, पण त्यानंतर माझी हिंमत झाली नाही. मी त्यांचे घर पुन्हा तोडू शकलो नाही. मला समजते की मी तुमचे काम पूर्ण केले नाही आणि त्याबदल्यात तुम्ही मला त्या पद्धती सांगणार नाहीत ज्या मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढू शकतील. पण मला याचे कोणतेही दुःख नाही. मला वाटते की मी जे केले ते योग्यच केले. म्हणूनच मी तुमची परवानगी घेऊन परत जात आहे. कृपया मला माझ्या घरी जाण्याची परवानगी द्या. हे ऐकून महात्मा हसत म्हणाले, अरे बाळा, कुठे निघालास? थांब तर, काहीतरी खाऊन जा, थोडा वेळ थांब, मग निघ. हे म्हणताच महात्मा त्या युवकासाठी पाणी घेऊन आले. पाणी पाजल्यानंतर महात्म्यांनी युवकाला विचारले, तू मला हे सांग की अखेर तू त्या मुंग्यांचे घर का तोडू शकला नाहीस? त्या मुंग्या अगदी लहानशा आहेत आणि तू एवढा विशालकाय आहेस, तरीही तू त्या लहानशा मुंग्यांचे घर तोडू शकला नाहीस. कुठे आहे तुझी ताकद, तुझे बाहुबल? याला उत्तर देताना युवक म्हणाला, हे महात्मा, मी त्या मुंग्यांचे घर तोडले होते, पुन्हा पुन्हा तोडले होते. एकदा तर संतापाच्या भरात मी त्या मुंग्यांनाही हानी पोहोचवली होती. पण ज्या दिवशी मी त्यांना इजा पोहोचवली त्याच दिवशी मला जाणवले की मी त्यांना का इजा करत आहे, का त्यांना इतक्या यातना देत आहे. आणि त्याच दिवसापासून मी त्यांना इजा करण्याऐवजी त्यांची मदत करायला सुरुवात केली. हे ऐकून महात्मा म्हणाले, याच गोष्टीत शिकण्यासारखा धडा आहे. एक लहानशी मुंगीही आपल्याला जीवनाचा संदेश देऊन जाते. मी तुला त्या मुंग्यांचे घर उद्ध्वस्त करण्यासाठी पाठवले नव्हते. मी तुला पाठवले होते जेणेकरून तू त्या मुंग्यांकडून काही शिकू शकशील. तुला त्या मुंग्यांकडून काय शिकायला मिळाले मला सांगू शकशील का? हे ऐकून युवकाने संपूर्ण गोष्ट सांगितली. संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर महात्मा हसत म्हणाले, बाळा, पहिली शिकवण जी त्या मुंग्यांकडून घ्यायची होती ती म्हणजे तू कितीही वेळा त्यांचे घर तोडण्याचा प्रयत्न केला, कितीही वेळा प्रयत्न केला की त्यांचे घर नष्ट व्हावे, पण त्या प्रत्येक वेळी नवीन घर तयार करायच्या.
त्यांनी कधीही हार मानली नाही. जर त्यांनी हार मानली असती तर तुला त्या मुंग्या पुन्हा तिथे दिसल्या नसत्या. जीवन म्हणजे सतत कर्मशील राहणे. पण आपण माणसे एक दोन वेळा अपयश आले की लगेच खचून जातो, निराश होतो आणि मग पुन्हा प्रयत्नच करत नाही. काही लोक तर आपल्या जीवनाचा अंत करण्याच्या विचारात पडतात. पण प्राण्यांमध्ये तू एक गोष्ट पाहिली असेल की ते कधीच आपले जीवन स्वतःहून संपवत नाहीत. तू कधी ऐकले आहेस का की एखाद्या प्राण्याने आत्महत्या केली? तो प्राणी कितीही उपाशी आहेत, कितीही दुःखी असो, तरीही तो आपल्या जीवनासाठी संघर्ष करत राहतो. पण दुसऱ्या बाजूला आपण माणसं एक दोन वेळा अपयश आले की आपल्या जीवनाचा अंत करण्याचा विचार करतो. जीवन म्हणजे कर्मशील राहणे, कर्म करणे. जीवन आणि मृत्यू यामध्ये फक्त एकच फरक आहे. जीवन म्हणजे कर्म करणे आणि मृत्यू म्हणजे अंतिम विश्रांती, परम विश्रांती. म्हणूनच मृत्यूच्या आधी कर्म करणे कधीही थांबवू नका, कारण मृत्यूनंतर तर तुम्ही परम विश्रांतीमध्ये जाणारच आहात. मग त्याआधी कर्म करणे का थांबवत आहात? का निराश होत आहात? जर तुमचे एक घर तुटले असेल तर दुसरे घर बांधण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करा आणि प्रयत्न करणाऱ्यांची कधीही हार होत नाही, हे तू त्या मुंग्यांकडून शिकले आहेस. त्या तुला दिसायला किती लहान आहेत, पण त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा संकल्प तुझ्या मनापेक्षा कितीतरी मोठा आहे. किती दृढ निश्चय आहे त्यांच्यात की वारंवार घर तोडले गेले तरीही त्यांनी हार मानली नाही. दुसरी शिकवण जी येथे मिळाली पाहिजे ती म्हणजे जेव्हा आपल्या जीवनात वाईट काळ येतो तेव्हा आपल्याला वाटते की हा काळ कधीही जाणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.